नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्राच्या टॉप ट्रेंडिंग बातम्यांमध्ये. महाराष्ट्रात खरीप हंगामाची तयारी जोरात सुरू आहे, पण हवामान खात्याने शेतकऱ्यांना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. मान्सूनच्या अनिश्चिततेमुळे पेरणीची घाई टाळण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांना दुबार पेरणीचा धोका टाळण्यासाठी 2 आठवड्यांची प्रतीक्षा करण्यास सांगितले आहे. कृषी विभागाने निविष्ठा उपलब्धता आणि तक्रार निवारण कक्ष स्थापन केले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणे आणि मार्गदर्शन मिळेल. शेतकऱ्यांनी हवामान अंदाज तपासूनच पेरणी करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. मुंबईकरांनो सावधान! हवामान खात्याने पुढील 3 तासांसाठी मुसळधार पाऊस आणि वादळाचा इशारा दिला आहे. ढगाळ वातावरण आणि गारांचा अंदाज वर्तवला आहे, ज्यामुळे रस्ते आणि वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. नागरिकांना घराबाहेर पडताना काळजी घेण्याचा आणि पूरग्रस्त भागात जाणे टाळण्याचा सल्ला देण्यात आला आहे. कोकणातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार यंदा मान्सून लवकरच दाखल झाला असून शेतकऱ्यांसाठी हा बदल आव्हानात्मक ठरू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ. शिंदे गटातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. गजानन कीर्तिकर यांनी नाराजी व्यक्त केल्याने चर्चांना उधाण आले आहे. दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी राजकीय वातावरण गरम केले आहे. चंद्रकांत खैरे यांनी याबाबत मोठा दावा केला असून येत्या निवडणुकांवर याचा परिणाम होऊ शकतो. अजित पवार यांना अर्थ खात्यावरून विरोध असतानाही ते कायम ठेवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी 5 जून पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबत माहिती दिली असून विद्यार्थ्यांना नोंदणीसाठी दुपारी 2 वाजेपर्यंत वेळ आहे. यंदा प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी शिक्षण विभागाने विशेष कक्ष स्थापन केले आहेत. पालकांनी वेळेत अर्ज करून संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी संधी! पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. खरीप हंगामासाठी ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देईल. याशिवाय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी अनुदान उपलब्ध आहे. कृषी यांत्रिकीकरणासाठी नवीन योजना जाहीर झाल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी नजीकच्या कृषी कार्यालयात संपर्क साधून योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. पशुपालकांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने पशुखाद्यासाठी विशेष अनुदान योजना जाहीर केली आहे. यामुळे पशुपालकांना आर्थिक दिलासा मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. कोकण आणि विदर्भातील पशुपालकांना विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी नजीकच्या पशुसंवर्धन कार्यालयात संपर्क साधावा. ही योजना पशुपालकांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाची आहे. शिक्षण क्षेत्रात क्रांती! निपुण महाराष्ट्र ॲपचे लोकार्पण करण्यात आले असून यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययन स्तर ऑनलाईन नोंदवले जाणार आहेत. शिक्षकांना मूल्यमापन आणि मार्गदर्शन करणे सोपे होईल. याशिवाय पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका shaleyshikshan.in या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गटशेतीला प्रोत्साहन देण्याची घोषणा केली आहे. गटशेतीमुळे उत्पादन खर्च कमी होऊन शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी संधी मिळेल. विषमुक्त नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप उपक्रमाचे देखील फडणवीस यांनी कौतुक केले आहे. शेतकऱ्यांनी गटशेतीचा अवलंब करून शाश्वत शेतीकडे वाटचाल करावी, असे आवाहन करण्यात आले आहे.